निधी न देण्याचं म्हणजे फारच शिल्लक निधी देण्याचं त्या तेव्हाच्या तत्कालीन सरकारने तेव्हा निर्णय घेतला होता तेव्हा बजेटमध्ये खूप झालं तर दोन तीन करोड रुपये आम्हाला बजेटच्या कामासाठी भेटायचे पंचवीस पंधराच्या माध्यमातून आम्हाला एक कोटी रुपये द्यायचे आणि तेव्हा विकास हा हिंगणा मतदारसंघामध्ये नव्हे तर जिथं जिथं भारतीय जनता पार्टीचे आमदार आहेत तिथे तिथे विकास थांबवण्याचं काम तेव्हाच्या सरकारने केलं पण जसं निसर्गाला काही गोष्टी जे निसर्गाच्या विरोधात आहे जेव्हा ते होतं तर ते निसर्गाला पटत नाही आणि वेळेवर अशी वेळ आली की जे निसर्गाला पटणारं सरकार आहे तेव्हा महाराष्ट्रामध्ये दोन अडीच वर्ष अगोदर आदरणीय एकनाथराव शिंदेसाहेब आणि देवेंद्रजींच्या माध्यमातनं महायुतीचं सरकार आलं आणि त्यानंतर परत एकदा मोठ्या प्रमाणात हिंगणा मतदारसंघाच्या विकासाच्या कामासाठी आपण सुरुवात केली मी प्रामुख्याने आपल्याला काय काय कामं आपण केली तर गोदनी नगरपंचायत डिगडो नगरपरिषद आणि निल्डो नगरपंचायत या इथल्या लोकांची फार मोठ्या प्रमाणात मागणी होती आणि त्या मागणीला मान देऊन आदरणीय देवेंद्रजी आणि एकनाथरावजींच्या मागं लागून आपण त्यांना विनंती केली आणि मोठ्या प्रमाणात त्यांनी भडकन निर्णय घेतला आणि निर्णय नाही घेतला तर मोठ्या प्रमाणात निधी सुद्धा या आपल्याकडे आज जवळपास सात नगर नगरपरिषद नगरपंचायत आहे हिंगणा मतदारसंघामध्ये आणि त्या सगळ्यांसाठी चाळीस कोटी रुपयेचा निधी महाराष्ट्र राज्याच्या माध्यमातून आदरणीय एकनाथरावजी शिंदे आदरणीय देवेंद्रजी आणि आदरणीय अजितदादा यांच्या माध्यमातून आपल्याला चाळीस कोटी रुपये भेटली आणि तपशील समोर आहे पण प्रामुख्याने आदरणीय मुकुल वासनिक साहेब जेव्हा खासदार होते तेव्हा त्यांनी ते वाढीमध्ये ग्रामीण रुग्णालय घोषित केलं होतं फक्त घोषणा केल्याने होत नाही त्या घोषणेच्या नंतर पाठपुरावा करून त्या घोषणा झालेल्या कामासाठी निधी येणं अत्यंत गरजेचं असतं आणि आज वाडी परिसर फार मोठ्या प्रमाणात वाढला आहे तिथे वाडी आहे दौलामेटी आहे लावा आहे डिफेन्सचा मोठा एरिया आहे आणि लगत असलेले अजून भरपूर भरपूर लहान मोठे गावं आहेत आणि या भागासाठी एक शासकीय रुग्णालय झालं पाहिजे अशी सगळ्यात लोकांची मागणी होती मंजूर तेव्हा झाली होती पण त्याला निधी उपलब्ध नसल्यामुळे आपण त्याचा मागील वर्षभरापासून फार मोठ्या प्रमाणात पाठपुरावा केला आणि मला आनंद आहे की या सगळ्या महायुतींच्या नेत्यांच्या माध्यमातून त्या कामासाठी इतकी फॉर्मॅलिटीज आहे मध्ये मी आदरणीय बंग स्टेटमेंट हास्यस्पर्श स्टेटमेंट मी वाचलं आणि ऐकलं सुद्धा की हे जुनंच काम होतं आणि आमदार खोटे बोलतात म्हणून आदरणीय बंग साहेबांना मला विनंती आहे ते महाराष्ट्र राज्याचे एक कॅबिनेट मंत्री होते आणि एका लहान मोठ्या माणसाने ज्याला अनुभव नाही आहे अशा माणसांनी स्टेटमेंट दिलं असतं तर मला ते मान्य असतं पण एका अनुभवी माणसानी नेत्यांनी असं स्टेटमेंट देणं हे हास्यस्पर होतं की जुन्याच कामाचं मंजुरी होती मंजुरी होती मी कधीच त्याला नाही म्हटलं नाही पण त्या कामासाठी निधी हे महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून झाली आणि बावीस कोटी रुपये आज त्या शासकीय रुग्णालयासाठी मंजूर झाली आणि त्याचं आता टेंडरसुद्धा मला असं वाटतं दोन चार दिवसामध्ये एक होईल आणि आपला प्रयत्न आहे की सप्टेंबरमध्ये आचारसंहिताच्या पहिले त्याचं भूमिपूजन आपण आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून करू कारण का तो देवेंद्रजींचा जुना मतदारसंघ होता आणि त्याच्यासाठी आपण प्रयत्न करू पण कुठेतरी बंक साहेबांत मला थोडंसं सा दुःख झालं की एवढ्या सिनियर माणसांनी एवढं लहानस आरोप माझ्यासारखा लहानसा कार्यकर्त्यांनी त्यांच्या पोराच्या वयाचा मी असेल त्याच्यापेक्षा लहान असेल पण असं लोकांना गुमराह करण्याचं त्यांनी स्टेटमेंट दिलं मला त्याचा निषेध करायचा आहे आपल्या माध्यमातनं आणि लोकांना सांगायचं आहे की इतके नियम बदलले आणि त्या नियमाला आपण एवढा पाठपुरावा केला आणि बावीस कोटी रुपये मंजूर केला त्याचा मला आनंद आहे एक प्रामुख्याने मोठ्या प्रमाणात वानाडोंगरी आणि बुट्टीपुरी हा मोठा आपला भाग आहे भरपूर मोठ्या प्रमाणात तिथे लोकसंख्या आहे आणि ह्या गावाचा पाण्याचा मोठा प्रश्न होतो मला आनंद आहे की बुट्टी वानाडोंगरीसाठी एकशे एक्केचाळीस कोटी रुपये मंजूर झाले त्याचं टेंडरी झालं वर्क ऑर्डर आता फायनल स्टेजेसवर आहे काही तांत्रिक गोष्ट चालू आहेत थोडं निगोसिएशन चालू आहे पण लवकरात लवकर त्याचं वर्क ऑर्डर देऊ बुट्टीबोरीला एकशे पाच कोटीची पाणी पुरवठा योजना मंजूर झाली आहे त्याचं पण टेंडर प्रोसेस आता जस्ट त्याची अवधी संपली त्याचं पण लवकरात लवकर आम्ही प्रयत्न करू की त्या ही कामाचं भूमिपूजन आम्ही लवकरात लवकर करू आणि वाडीसारख्या मोठ्या प्रमाणात तिथे लोकांना फार मोठा त्रास नाल्याचा होता आणि मला आनंद आहे की एकशे पाच कोटीची बुवारी गटार योजनाचं काम मागील वर्षभरापासून सुरू आहे आणि चांगल्या मोठ्या प्रमाणात प्रगतीपथावर आहे आणि येणाऱ्या मला असं वाटतं वर्षभरामध्ये ती योजना पूर्ण होईल आणि प्रामुख्याने हे कामं आहेत त्याचा तपशील बाकीच्या कामाचं मी दिला आहे आणि एक महत्त्वपूर्ण काम मला असं वाटतं की जे महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये फार कमी ठिकाणी असं झालं त्याच्यामध्ये मोठीपुरीची जी म्हाडा कॉलनी आहे ती महाडा कॉलनी एक तीस चाळीस वर्ष अगोदर स्थापित झाली असेल वीस पंचवीस वर्ष अगोदर स्थापित झाली असेल आणि तेव्हा जेव्हा तो इन्फ्रास्ट्रक्चर तेव्हाचा होता त्यानंतर त्या महाडा कॉलनीवर सगळ्यांचं दुर्लक्ष झालं महाडा कॉलनीनी ते ग्रामपंचायतला हँडओवर नसतं केल्यामुळे तिथे जो बेसिक इन्फ्रास्ट्रक्चर होता रस्ते नाले ते वीस वर्षे पंचवीस वर्षे जुने होते आणि त्याची एवढी परिस्थिती खराब होती मी आदरणीय देवेंद्रजींच्या माध्यमातून त्यांच्या मागं लागलो आदरणीय संजीव जयस्वाल साहेबांचा फार मोठा याच्या सिंहाचा वाटा आहे आणि या जुन्या कामासाठी जी एस टी पकडून जवळपास दहा कोटीचे निधी आपण मंजूर केली आणि त्याचं टेंडर झालं आणि हे सगळे कामं मिळून जवळपास सात कोटी रुपये त्या कामासाठी मंजूर झालाय त्याचंही भूमिपूजन केलं त्याचीही कामं सुरू आहे आणि वेगवेगळ्या माध्यमातनं आपण याची बेरीज मी केली नाही या सगळ्या मोठ्या प्रमाणात मागील अडीच वर्षापासून आपण मतदारसंघामध्ये काम करतोय विकासाचे आणि खनिजच्या माध्यमातनं मला असं आनंद आहे की तीन कोटी रुपये आपण ज्या शाळांची पटसंख्या दास्ती आहे तिथे पोरांना चांगलं स्वच्छ पाणी भेटत नव्हतं त्या शाळांसाठी एक तीन कोटी रुपये आर ओ वॉटरचा आपण मंजूर केला ते वॉटर सप्लाय ते आर ओ सिस्टम पण सगळीकडे सप्लाय होऊन त्याचं पण म्हणजे सुरू पण झाली आहेत वॉटर आर ओ सिस्टम अशा काही शाळांमध्ये जिल्हा परिषदच्या आणि मोठ्या प्रमाणात आपली ग्रामपंचायत जिथे मोठी लोकसंख्या अशा अ, ग्रामपंचायतीसाठी आपण कचरा गाडी सुद्धा दीड कोटी रुपये मंजूर झाले त्याचे पण ऑर्डर दिले त्याचे पण कचरा गाठी गाडी लोकरात लवकर येतील आणि ती मला असं वाटतं दहा पंधरा दिवसामध्ये त्याचं पण आपण ऑफिशियल वाटप त्या ते, त्या वाट ते, ग्रामपंचायतीमध्ये लवकरात लवकर होईल स्किल डेव्हलपमेंट सेंटर दौला मेटीला फार लोकांची गरज होती मोठ्या प्रमाणात तिथं बचत गट आहे तिथे सुद्धा तीन कोटी रुपये काम ऑलरेडी मंजूर झालं त्याचंही टेंडर झालं आहे बुट्टीपुरी शहरामध्ये एस टी पी चं काम सुरू आहे तेही एकशे म्हणजे जवळपास दोन कोटीचं काम आहे लावा ग्राम आ, लावा ग्रामपंचायतमध्ये पाण्याचा फार मोठा एका सेक्टरमध्ये एका भागामध्ये फार मोठ्या प्रमाणाचा त्याचा विषय होता आणि त्याच्यासाठी पन्नास लाख रुपये त्या विहिरीसाठी मंजूर आहे पंचावन्न लाख रुपये मोजा दैली आणि तामसवाडी पाणी पुरवठासाठी मंजूर आहे पण एक आक्षेप मी आता डी पी डी सीच्या मीटिंगमध्ये लावला होता की जल जीवन मिशन हा अत्यंत महत्त्वाचा आणि फ्लॅगशिप कार्यक्रम आदरणीय मोदी साहेबाचा आहे पण कुठेतरी जिल्हा प जिल्हा परिषदच्या पदाधिकारीनी माझा आरोप पदाधिकाऱ्यांवर आहे जे निवडून आलेले ज्या खुर्चीवर बसलेले पदाधिकारी आहे त्यांनी त्याचा वाटोळा करण्याचा पूर्ण कार्यक्रम केला आणि जाणून बुजून हिंगणा मतदारसंघाचे कामं कसे होणार नाही ज्याच्यामुळे आमदाराची बदनामी होईल याचा त्यांनी भरघोस प्रयत्न केला आणि मागच्या डीपीडीसी मिटिंगमध्ये हा जेव्हा मी विषय उचलला माझ्यावरही प्रत्यारोप करण्याचा प्रयत्न केला पण शेवटी जे ओ मॅडम आहे त्यांनी सुद्धा त्या मिटिंगमध्ये ऑफिशियल स्टेटमेंट दिलं की हिंगणा मतदारसंघाचे कामं हो मागे आहे आपण माहिती काढून घ्या त्याचे मिनिट्स बनले असेल ते का बरं मागे आहे याच मी आपल्याला पहिले सांगितलं आहे निवडून आलेले जे पदाधिकारी आहे अध्यक्ष असो उपाध्यक्ष असो सभापती आजी माजी हे सगळ्यांनी जाणून बुजून हिंगणा मतदारसंघावर अन्याय केला आहे आणि लोक त्यांना जागा दाखवल्याशिवाय राहणार नाही एवढं मी आपल्याला सांगतो आणि फार विचित्र राजकारण काही भागामध्ये बोखारासारख्या गावामध्ये आहे जिथे आपण मोठ्या प्रमाणात फंड देतो पण कुठेतरी जिल्हा परिषदचे आदरणीय जे पदाधिकारी आहे त्या कामाला कसं स्टॉप लावेल याच्या मागं दिवसरात्र राहतात आणि वाडीचा पूल अत्यंत महत्त्वाचा होता तोही पूल आपण त्याचंही काम मला असं वाटतं ऐंशी नव्वद टक्के झाला आहे येणाऱ्या महिन्याभरामध्ये त्याचंही आपण उद्घाटन आदरणीय गडकरी साहेबांच्या माध्यमातून आणि देवेंद्रजींच्या उपस्थितीत करूया आणि भरपूर असे काम आहे जे आपण दिलं आहे एक महत्त्वाचं काम मी ज्याच्या मागं हात धुवून लागलो आहे की जे आपले सबस्टेशन आहे मोगाव झिलपी असो कवडस कानोली बारा वाघदरा गोदनी इथे मुख्यमंत्री सौर ऊर्जा आपण त्या योजनेच्या माध्यमातून तिथे मोठ्या प्रमाणात शासकीय जमिनीवर सोलार प्लांट लावून त्या सोलार प्लांटच्या माध्यमातून शेतकऱ्यांना चोवीस तास वीज पुरवठा होईल याचा मी प्रयत्न हो, आणि तेही फायनल स्टेजेसवर त्याचं आलेलं आहे आणि मला असं वाटतं की तेही लोकरात लवकर आपले ते कामं होईल क्रीडा संकुलसाठी मोठ्या प्रमाणात आपण निधी आणलेला आहे आणि भरपूर असे काही कामं आहे ज्याची यादी आपल्याला दिली आहे